नमस्कार, मी संगीता. संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला असे काय बनवायचे, खूपच वेगळी अशी ही रेसिपी बनवायची, कधीही कुणी केली नाही. मग पहा तुम्ही इथं मस्तपैकी मी आळूची पानं घेतल्यात. पहा मैत्रिणींनो, अगदी गावरान पद्धतीची ही पानं आहे, खूप छान आहे, अजिबात खवखव नाही, काय काय काहीच नाही होत ह्या आळूच्या पानांनी, एवढी भारी पानं आहे ही. आळूची पानं मी ताजीच झाडाची आणलेली आहेत, पाहू शकता, स्वच्छ धुवून करून घेतलेत. चला आता पुढची प्रोसेस काय, इथं मी मिक्सरचा बाऊल घेतलेला आहे, पाहू शकता. त्याच्यात आपल्याला टाकायचे एक वाटी वाटाणे, एक वाटी वाटाणे टाकून देणारे, पाहू शकता. आणि खरंच मैत्रिणींनो खूप छान व्हिडिओ आहे हा आणि खायला बी खूप चविष्ट आहे. संपूर्ण यूट्यूबवर तुम्ही चेक केलं तरी ही रेसिपी तुम्हाला सापडणार नाही, कारण की पहिल्यांदाच ही रेसिपी यूट्यूबवर आहे, तुम्ही पाहू शकता. इथं दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत आणि आपल्या दहा बारा पाकळ्या लसणाच्या बघा टाकून दिल्यात. कोथिंबीर कोथिंबीरीच्या काड्या टाकल्यात बघा, कवळ्या काड्या आहेत. आणि कोथिंबीर ही आवर्जून टाका, कोथिंबीरीने अगदी छान चव येते. त्याच्यानंतर आपल्याला टाकायची त्याच्यात जिरी, अर्धा चमचा जिरी टाकलेली आहे पहा. पूर्णपणे ते एकदम बारीक असं वाटून घेतलं मैत्रिणी, थोडंसं पाणी टाकून वाटलं तरी काय प्रॉब्लेम नाही. हे बघा मस्त असं माहीम हे वाटलेलं आहे. मी एक मोठी वाटी घेतली, त्या वाटीमध्ये हे पूर्ण आपल्याला काढून घ्यायचे बरं का. पूर्ण काढून घेतल्यावर त्याच्यात टाकायची आपल्याला हळद, अर्धा चमचा धना पावडर, त्याच्यानंतर टाकायचे चवीपुरतं मीठ. मीठ हे बेतानीच टाका. त्याच्यानंतर एक चमचा हवरी तीळ, बेसन पीठ दोन चमचे टाकून आपण पूर्ण असं हलवून घेतलेलं आहे, पाहू शकता. जास्तही नाही बेसन पीठ टाकलं, फक्त दोन चमचे. आता हे पूर्ण पानाला आपण असं लावून घेऊया पहा. अगदी छान पद्धतीने हिची वडी केलेली आहे मैत्रिणींनो. दोन वड्या झालेल्या आहेत, पाणी इकडे ठेवलं आहे कढईवर. चला मग आता ह्या वड्या वाफळून घेऊया दहा मिनिटासाठी. त्याच्यानंतर पुढची तयारी करूया. हे बघा इथं वाटणाची तयारी आहे. टॅमॅटो, कांदा, खोबरं छान अगदी परतून घेतलेलं आहे मैत्रिणींनो. लसूणही टाकला आहे, कोथिंबीरच्या काड्यासुद्धा टाकल्यात, धनेसुद्धा टाकलेत. चला इकडे ह्या वड्या आता आपण फ्राय करून घेऊया. बघा छान पद्धतीने वड्या संपूर्ण ह्या फ्राय करून घ्यायच्यात.
फ्राय करून झाल्यावर वड्या आपल्याला पुन्हा कट करायच्यात बरं का. हे बघा, इथं मी दाखवली एक कट कट करून. अशा पद्धतीने संपूर्ण वड्या आपल्याला कट करून घ्यायच्यात मैत्रिणींनो. खूप छान व्हिडिओ आहे हा मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. कधीच नसन केली आणि सर्च करून बघा, तुम्हाला सापडणार बी नाही यूट्यूबला, एवढी भारी आहे ही रेसिपी. वडी अगदी छान फ्राय झालेली आहे पहा, दुसरीही टाकलेली आहे, तिलासुद्धा अगदी छान अशी फ्राय करून घ्यायची. असं नाही की आपण आता फ्राय केलं म्हणजे करायचं नाही, पुन्हा आपल्याला एकदा फ्राय करून घ्यायच्यात बरं का. याला मी पलटी मारून घेते बघा. आणि वड्या पुन्हा कट करून आपल्याला अशा तळून घ्यायच्यात पहा. म्हणजे पूर्ण त्याच्या आतमधला कच्चापणा हा दूर होतो आणि दिसायला बी खूप छान दिसतं मैत्रिणींनो, पाहू शकता. आणि तशी तुम्ही खाल्ली तरी खूपच अप्रतिम लागणार. वड्या संपूर्ण फ्राय झालेल्या आहेत, आता मी त्या काढून घेते. रंग बी बघा किती छान दिसतो त्यांचा. चला आता पुढं आपण भाजीची तयारी करूया. जिरी मोहरी टाकलेली आहे. जिरी मोहरी छान तडतडली तर कढीपत्ताही टाकून द्यायचा आहे. त्याच्यानंतर टॅमॅटोही टाकून द्यायचा आहे. टॅमॅटो अगदी छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. पाहू शकता मैत्रिणींनो, जसा टॅमॅटो आपला सॉफ्ट होईल तसा त्याचा रंग आणि चवही बदलते, पाहू शकता. अगदी छान पद्धतीने ते हलवून घ्यायचं आहे. हे बघा, आता इथं वाटणसुद्धा टाकलं आहे, ते सुद्धा अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचं आहे बरं का. जेवढं तुम्ही वाटण परतसाल तेवढी भाजी अप्रतिम लागणार. आता इथं घरातले बेसिक मसाले हे टाकलेले आहेत, जास्त काही टाकलेलं नाही आहे.
आता अगदी तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घेऊया. मुठभर कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे, पाहू शकता. कोथिंबीर आपण वाटणातसुद्धा वाटलेली आहे. अगदीच अप्रतिम छान चव लागते त्यांनी. थोडंसं हिंग टाकूया. हिंगाच हिंगाचं खूप छान फ्लेवर आणि चवही खूप छान लागते. चवीपुरतं मीठही टाकूया, कारण की मीठ आपण आधीही टाकलेलं आहे, त्याच्यामुळं मीठ हे बेतानेच टाका मैत्रिणींनो. आणि मसाला अगदी छान परतून घ्या. आता तुम्हाला भाजी किती करायची, किती माणसांसाठी करायची तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. मसाला अगदी छान शिजलेला आहे. आता इथं आपण ह्या वड्या सोडून देऊया बघा. पाच मिनटं उकळून द्यायचं मंद गॅसवर आणि गॅस बंद करायचा मैत्रिणींनो. पाहू शकता कोथिंबीर वरून टाकून दिलेली आहे. पहा मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक एक सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनी करा. आणि अगदी छान भाजी झालेली आहे, ग्रेव्ही बी छान आलेली आहे आणि रंग बी छान दिसतोय. सुंदर अशी तर्री आलेली. चला मैत्रिणींनो, उद्या भेटूया आपण असंच व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.